चंद्रपूर जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रात अत्यंत गौरवास्पद कांस्य पदक प्राप्त करणारे चंद्रपूर जिल्ह्यातील आयुध निर्माणी चांदा वसाहत भद्रावती येथील जिम्नॅस्टिक्स चॅम्पियनशिप चॅम्पियन मनीष रवींद्र पाटील, केंद्रीय विद्यालय आयुध निर्माणी चांदा यांनी महाराष्ट्र स्टेट एरोबिक्स जिम्नॅस्टिक्स चॅम्पियनशिप श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावतीमध्ये कांस्य मेडल प्राप्त करून जिल्ह्यातील इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रीय एरोबिक जिम्नॅस्टिक्स चॅम्पियनशिपकरिता आपली निवड सिद्ध केली आहे. मास्टर मनीषच्या या सुयशासाठी आयुषी जिम्नॅस्टिक्स अकॅडमीचे कोच दीक्षांत रामटेके व कुमारी आयुषी रामटेके, कुमारी ऋतुजा माटे, सहयोगी जिम्नास्ट कुमारी वैष्णवी जोशी, दीक्षांत सोनारकर यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
महाराष्ट्राचे सेक्रेटरी, आमचे गुरु मार्गदर्शक, एरोबिक जिम्नॅस्टिकचे एशियन सेक्रेटरी आदरणीय प्रिन्सिपाल डॉक्टर मकरंद जोशी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये चंद्रपूर डिस्ट्रिक्ट ॲमेच्युअर असोसिएशन व आयुषी जिम्नॅस्टिक अकादमी, आयुध निर्माणी चांदा, अंकुर विद्या मंदिर स्कूल भद्रावती या शाखेचे जिम्नॅस्टिकपटू यांनी 25व्या स्टेट एरोबिक जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिप अमरावती हनुमान व्यायामशाळा इथे स्पर्धेत सहभाग नोंदवला आणि या स्पर्धेत मास्टर दीक्षांत रामटेके, मास्टर दीक्षांत सोनारकर, वैष्णवी जोशी आणि ब्रान्झ मेडॅलिस्ट मास्टर मनीष रवींद्र पाटील या चौघांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी मनीष रवींद्र पाटील 9 ते 11 वयोगटामध्ये यांनी इंडिव्हिज्युअल मेन्स या क्रीडा प्रकारात ब्रान्झ मेडल पटकावून चंद्रपूर जिल्ह्याच्या क्रीडा इतिहासात मागील 30-35 वर्षात पहिल्यांदाच चंद्रपूर जिल्ह्याला एरोबिक जिम्नॅस्टिक स्टेट चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक मिळवून दिलं आणि याच कामगिरीच्या आधारावर महाराष्ट्र जिम्नॅस्टिक असोसिएशनद्वारा मास्टर मनीष रवींद्र पाटील यांची निवड लवकरच होत असलेल्या राष्ट्रीय एरोबिक स्पर्धेसाठी करण्यात आली असल्याची महाराष्ट्र संघटनेकडनं नुकतीच बातमी आम्हाला कळाली. तेव्हा या निवडीसाठी मी आमच्या आयुध निर्माणी चांदाचे आदरणीय महाप्रबंधक पांडे सर, आमचे क्रीडा क्षेत्र मार्गदर्शक आदरणीय संयुक्त महाप्रबंधक रवींद्र चौधरी sir, deputy general manager आदरणीय प्रशांत सुरकर सर, डेप्युटी जनरल मॅनेजर आदरणीय अभय एक्का सर, स्पोर्ट्स सेक्रेटरी उज्ज्वल मिश्रा सर, WWचे वुमन्स वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्ष आदरणीय GM madam, समस्त पदाधिकारी, आमचे सहयोगी, आमचे शाळेचे इन्चार्ज चंद्रमणी सुखदेवे सर, गौतम सर आणि या सर्व विद्यार्थ्यांचे आईवडील, या निर्माणीतील सर्व स्टुडंटचे आईवडील, आमचा सर्व मित्रपरिवार, या सर्वांना आशीर्वाद, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने या मनीष पाटीलला राष्ट्रीय स्तरावर सुद्धा धमाकेदार कामगिरी करता यावी आणि त्याला राष्ट्रीय स्पर्धेत सुद्धा पदक प्राप्त मिळावं या अपेक्षेसह मी आपण सर्वांचे, विशेष करून या लाडबुद्धा TV चॅनल्सचे तालुका संयोजक प्रतिनिधी, आमचे सहयोगी मार्गदर्शक आदरणीय श्री मनोज मोडक सर यांनासुद्धा मी या निमित्ताने धन्यवाद देते. अशीच कामगिरी चंद्रपूर जिल्ह्यात जिम्नॅस्टिक क्षेत्रात व्हावी ही अपेक्षा बाळगते व माझ्या दोन शब्दाला मी विराम देते.
हे national gymnastic aerobics state championship, याच्यासाठी मी आणि माझे मित्र खेळायला गेले होते आणि आम्ही डिफेन्समध्ये खूप प्रॅक्टिस केली आणि मास्टर दीक्षांत यांनी मला खूप काही शिकवलं. मास्टर रामटेके सर यांनी पण मला खूप काही शिकवलं आणि आमचा medalist third rank in aerobics gymnastic competition Manish Ravindra Patil. आणखी मला खूप काही मजा तिकडे खूप काही शिकायला भेटलं. आणखी जे जजेस होते ते पण काही खूप काही सपोर्टिव्ज होते आणि माझे पॅरेंट्स यांनी पण मला खूप सपोर्ट केलं ह्या जिम्नॅस्टिक कॉम्पिटिशनसाठी. आणखी मी महाराष्ट्र भद्रावती डिफेन्सचा रारा स्टुडंट आहो आणि आम्ही दररोज इथे प्रॅक्टिस करतो जिम्नॅस्टिक्सची. आणखी मला माझ्या सरांनी खूप काही शिकवलं चांगलं चांगलं, त्याच्यामुळे मी खूप इन्स्पायर्ड झालो त्यांच्यामुळे. आणि मी आपले मिनिस्टर श्री संजय सर हे आमचे हे आहे, गुरु आहे, त्यांच्यामुळे पण मी खूप काही शिकवलं, त्यांनी आम्हाला शिकवलं आहे खूप काही. Thank you.